लडाख येथील सुप्रसिद्ध असं पँगाँग लेक पाहून झाल्यानंतर आता आपण नुब्रा व्हॅलीकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन Vlogमध्ये स्वागत करते. आज आहे 14 जुलै 2025 आणि आज आपण पँगाँग लेककडून नुब्रा व्हॅलीकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. वाटेमध्ये असं सुंदर दृश्य पाहिल्यानंतर आम्ही सगळे तिथे थांबलेलो आहोत. आज आपण डिस्किट मॉनेस्ट्रीपर्यंत जाणार आहोत व हे अंतर साधारणतः 200 ते 225 किलोमीटर आहे व यासाठी आपल्याला 5 ते 6 तास लागतील असा अंदाज आहे. या प्रवासामध्ये आपल्याला मध्ये वारीला पास लागतो. लडाखमधील ही एक उंच डोंगराळ खिंड आहे जी शोक व्हॅलीला इंडस व्हॅलीशी जोडते. याची उंची सुमारे 17,427 फूट आहे. हे एक कमी रहदारीचं पण अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. हाच तो वारीला पास. एवढ्या उंचावर हे ठिकाण असल्यामुळे येथे उन्हाळ्यात 10 अंश ते 15 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान असते, तर हिवाळ्यामध्ये मात्र येथील तापमान -25 अंश सेल्सिअसपर्यंत खाली उतरतं. इथे आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर याक पाहायला मिळाले. याक हा लडाखमधील प्राणी आहे. बर्फाळ थंड हवेच्या ठिकाणामध्ये हे प्राणी आपल्याला आढळतात. आतापर्यंत भूगोलाच्या पुस्तकामध्येच या गोष्टी पाहिल्या होत्या आणि आज मात्र प्रत्यक्षामध्ये या सर्व गोष्टी आम्ही अनुभवत होतो.
Strong, गाडी छास होत पा। छास होत। बालान स्टॉक परी बोजा शिक। छास होत।
ड्रायव्हर व तेथील स्थानिक यांच्यातील हे बोलणं होतं. एक अक्षरही आम्हाला काही समजलं नाही. म्हणतात ना, दर 12 कोसावर भाषा बदलते, त्याचा अनुभव आम्हाला इथे येत होता. या खोऱ्यामधून सिंधू नदीची एक महत्त्वाची उपनदी असलेली शोक नदी वाहते. या नदीला मृत्यूची नदी असे सुद्धा म्हणतात, कारण तिचा प्रवाह आणि हवामान धोकादायक आहे. पण येथील स्थानिक लोकांसाठी ती पिण्याच्या पाण्याचा प्रमुख स्रोत आहे. ही नदी काराकोरम पर्वतरांगेतील रिमो ग्लेशियरमधून उगम पावते, जी सियाचीन ग्लेशियरचा एक भाग आहे. ती प्रथम आग्नेयेकडे वाहते आणि नंतर एका मोठ्या वळणाने वायव्येकडे वाहते. तिच्या मार्गावर अनेक धोकादायक वळणे आहेत, म्हणून तिला मृत्यूची नदी सुद्धा म्हटले जाते. आता सध्या आम्ही गाडीने शोक नदीच्या पात्रातूनच चाललेलो आहोत, कारण रस्त्यावर लँडस्लाईड झालेले आहे व तिथे रोडचे काम चालू असल्यामुळे सध्या नदीपात्रामधूनच तात्पुरता रोड तयार केलेला आहे व त्यानेच आपण पुढे निघालेलो आहोत.
सियाचीन वॉरियरची हे इथं. चरण.
शोक खोऱ्यातील सुंदर अशी निसर्गरम्य दृश्य आणि अनोखी अशी जमिनीचीही दृश्य पाहत पाहत आणि गाडीमध्ये चालू असलेली लडाखी गाणी ऐकत ऐकत आपण डिस्ट्रिक्ट येथे येऊन पोहोचलेलो आहोत आणि आज रात्री आपण येथेच मुक्काम करणार आहोत. उंच डोंगरावर आपल्याला डिस्किट मॉनेस्ट्री दिसते आणि आज रात्रीचा आपला मुक्काम येथेच होणार आहे. 15 जुलै 2025ची सुंदर सकाळ. काल रात्री आपण या होमस्टेमध्ये मुक्कामी होतो. सुंदर अशा रूम इथे आपल्याला उपलब्ध झाल्या होत्या आणि किंमतही अगदी कमी होती. सकाळच्या वेळी इथे आम्ही चहा सुद्धा घेतला. होमस्टेच्या मालकीण आहेत, त्यांनी आम्हाला लडाखमधील फेमस नून चहा बनवून दिला होता. अशा सुंदर वातावरणामध्ये सकाळचा चहा, आणखी काय हवं?
आज आपण डिस्किटपासून तूर्तुक गावापर्यंत प्रवास करणार आहोत. सकाळचा नाश्ता करण्यासाठी आपण इथे थांबलेलो आहोत. या हॉटेल मालकांनी अगदी आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीची मिरचीची भजी वगैरे आम्हाला इथे बनवून दिली होती. कांदा भजी पण होती आणि मस्त असा चहा. भरपेट असा नाश्ता करून आता आम्ही पुढील प्रवासाला सुरुवात केलेली आहे.
There lies the lion in the dark, full from all that he's eaten, heart content on feeding more from the motherland. Dreaming of more.
Hunder या शहरातील हे आहे सँड्युन्स, म्हणजे वाळूच्या टेकड्या. उद्या आपण या ठिकाणी येणार आहोत एका अनोख्या राईडसाठी. माझ्या पाठीमागं दिसतोय ते सँड्युन्स, हुंडर लडाख.
या सिटीमधला हा.
काय निसर्गाचा चमत्कार आहे पहा. अगदी राजस्थानमध्ये आहे तशा वाळूच्या टेकड्या या प्रदेशामध्ये तयार झालेल्या आहेत. आपण परत येताना इथे थांबणारच आहोत. आता आपण अशा ठिकाणी थांबणार आहोत ज्याला येथील लोक खूप मानतात. या ठिकाणाला माने असं म्हणतात आणि रोडच्या कडेलाच हे ठिकाण आहे. हे येथील अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण आहे. येथील जाणकारांना आम्ही जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की येथील प्रत्येक दगडावर मंत्र कोरलेले आहेत व असं हे ठिकाण जगामध्ये फक्त 2 ठिकाणी आहे. त्यातलं एक चीनमध्ये आहे तर एक आपल्या या लडाखमध्ये आहे. चला तर पाहूया मग कसं आहे हे ठिकाण आणि कशाबद्दल बोलतायत हे.
बस आता एक खूप आवाज आला याचा.
हर रोज इतने दिए जलाते हैं तो बहुत सारा तेल लगता होगा ना? तो ये कहाँ से लाते हैं? कोई देता है, ऑफरिंग करता है? खरीद के लाते हैं। हाँ, वो घर में तो हम भी जलाते हैं। नहीं, नहीं, मंदिरों में हमारे यहाँ तेल देते हैं। ऐसा कोई देता है? बोधी भाषेमध्ये, म्हणजे लडाखी भाषेमध्ये जिथे जिथे बुद्धाचं हे ते माहिती लिहिलेली आहे या दगडावर.
आणि हे बघ ना, हे दगड सुद्धा, म्हणजे हे जे दगड आहेत ना, या दगडावरती लिहिले प्रत्येक दगडावर.
ही लिपी लडाखी लिपी आहे ना? बोधी आणि लडाखी एकच.
ये माने लद्दाख में एक ही है, ये एक दो है, एक है चाइना में।
हाँ।
और ये दूसरा ये यहाँ पे है, दो ही है ये, मतलब।
गुफा बोले वहाँ पे, वो गुफा भी है।
Om Mani Padme Hum, Om Mani Padme Hum, Om Mani Padme Hum, Mani Padme Hum, Om Mani Padme Hum, Om Mani Padme Hum, Om Mani Padme Hum. Om Mani Padme Hum,
Om Mani Padme Hum, इथे ठेवलेल्या प्रत्येक दगडावर हाच मंत्र कोरलेला आहे. निवांत असं बसण्याचं हे ठिकाण आहे. बाजूला नदीचं पात्र आहे. हे बाबा महाराष्ट्रात येऊन गेलेले आहेत.
महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आपल्या महाराष्ट्रात अतिशय प्रसिद्ध असलेली बौद्ध लेणी आहेत. अजिंठा वेरूळ या ठिकाणी असलेल्या लेणी समूहांमध्ये ही लेणी आहेत व ही लेणी पाहण्यासाठीच इतक्या लांबून ते महाराष्ट्रामध्ये आलेले होते. सुंदर अशी ही कलाकारी पाहिल्यानंतर आम्ही तुर्तुककडे निघालो होतो व नदीपात्राच्या कडेला आम्हाला अशा प्रकारची फुलांनी बहरलेली झाडे दिसली आणि इतर झाडांपेक्षा वेगळी वाटली म्हणून आम्ही इथे थांबलेलो आहोत.
सकाळच्या वेळी सूर्याच्या उष्णतेमुळे ग्लेशियर वितळतात व त्यामुळे नदीपात्रामध्ये असलेलं संपूर्ण पाणी आपल्याला गढूळ दिसत आहे. येथील नद्यांची पात्र अतिशय मोठमोठी आहेत व येथील लँडस्केप खूपच सुंदर आहेत. प्रत्येक छोट्या छोट्या गावांना कनेक्टिव्हिटी आहे. रस्ते अतिशय सुंदर आहेत व त्याचमुळे इथे बायकर्सची संख्या जास्त आहे. समोरच्या मोठ्या डोंगरावर कसे ढग उतरलेत पहा आणि इथे प्रत्येकच ठिकाणी दगडांचा वेगवेगळा रंग आहे. प्रत्येक डोंगर आपल्याला वेगळ्या रंगाचा दिसतो. महाराष्ट्र राज्यापेक्षा इथलं वातावरण खूपच वेगळं आहे. इथे डोंगरावर आपल्याला एकही झाड दिसत नाहीये आणि याचाच अर्थ इथे संपूर्ण प्रदेशामध्ये बर्फ पडतो. सकाळी आणि संध्याकाळ वातावरण अतिशय थंड असते व दुपारच्या वेळी खूप उष्णता इथे आपल्याला जाणवते. झाडेच नसल्यामुळे ऑक्सिजनची कमतरता सुद्धा इथे आपल्याला जाणवते.
ऐन दुपारी सुद्धा आपण गाडीच्या बाहेर उतरलो तर आपल्याला अतिशय थंडगार वाऱ्यांना सामोरं जावं लागतं. वर्षभरात जेवढे जास्त पर्यटक इथे येतील तेवढा येथील स्थानिकांना त्याचा फायदा होतो. त्यामुळे आवर्जून येथील रोडची कामं अतिशय चांगली केलेली आहेत. डोंगर कोरून अशा पद्धतीने कडेने रोड तयार केलेले आहेत व नद्यांची पात्र ओलांडण्यासाठी असे मोठमोठे ब्रिज तयार केलेले आहेत.
There lies a lion in the dark, full from all that he's eaten.
तुर्तुककडे जात असताना मध्येच असे खडक आपल्याला दिसतात. असं वाटतंय जसं काय त्या खडकांना तेल लावलेलं आहे. आता आपण श्योक वॉर मेमोरियल पाहण्यासाठी थांबलेलो आहोत. लडाखमधील नुब्रा व्हॅलीमध्ये हे वॉर मेमोरियल आहे आणि ते भारतीय सैनिकांच्या शौर्याला आणि बलिदानाला आदरांजली वाहते. हे स्मारक भारतातील सर्वात उत्तरेकडील गावांपैकी एक असलेल्या तुर्तुक मार्गावर आहे आणि लडाखच्या इतिहासाशी हे जोडलेलं आहे. शोक आणि नुब्रा नद्यांच्या संगमावर असलेले हे स्मारक लडाखच्या काही महत्त्वाच्या लष्करी चौक्यांकडे जाणाऱ्या मार्गावर राजनैतिकदृष्ट्या स्थित आहे. शोक नदीचे खोरे ऐतिहासिकदृष्ट्या व्यापार आणि लष्करी कारवायांसाठी एक महत्त्वाचा मार्ग आहे. लडाख हे विशेषतः 1947, 48, 1965 आणि 1971च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान आणि अलीकडेच झालेल्या 1999 मधील कारगिल संघर्षादरम्यान महत्त्वपूर्ण लष्करी कारवाईचे केंद्र राहिलेले आहे. उंचावरील खिंडी आणि दुर्गम दऱ्या यामुळे हे भारतीय सैन्यासाठी ऑपरेशन्सचे एक महत्त्वाचे क्षेत्र बनले आहे. शोक युद्ध स्मारक हे भारतीय सैनिक ज्या कठीण परिस्थितीत काम करतात त्याची आठवण करून देते. उंच उंची, अत्यंत थंडी आणि खडकाळ भूभाग लडाखला सेवा देण्यासाठी सर्वात आव्हानात्मक ठिकाणापैकी हे एक ठिकाण मानले जाते.
शोक युद्ध स्मारक हे भारतीय सैन्याच्या सैनिकांना समर्पित आहे, ज्यांनी लडाखच्या कठीण प्रदेशात विशेषतः भारत पाकिस्तान युद्धादरम्यान लढा दिला. हे स्मारक भारताच्या सार्वभौमत्वाचे रक्षण करण्यासाठी अतिशय प्रतिकूल हवामान परिस्थिती, धोकादायक भूभाग आणि भयंकर युद्धांना तोंड देणाऱ्या असंख्य वीरांना सन्मानित करते. इथे आपण शहीद वीरांना आदरांजली वाहू शकतो. अशा पद्धतीने या वॉर मेमोरियलमध्ये अशा प्रतिकृती ठेवलेल्या आहेत, त्या पाहून आपल्याला येथील हवामानाचा अंदाज येतो. हिवाळ्यामध्ये हा संपूर्ण प्रदेश बर्फाने आच्छादलेला असतो व अशा कठीण काळामध्ये आपले सैनिक इथे सेवा देत असतात. अतिशय साधं असं हे स्मारक आहे आणि या इथे पुढे शिलालेख आहे. या शिलालेखावर या प्रदेशामध्ये शहीद झालेल्या जवानांची नावं कोरलेली आहेत. शोक वॉर मेमोरियल हे ठिकाण लडाखच्या डोंगराळ प्रदेशाच्या नितांत सौंदर्याने वेढलेले आहे. जवळूनच शोक नदी वाहते. स्मारकाच्या शांत चिंतनशील जागेत ती भर घालते. ओसाड पर्वत आणि वाहती विस्तीर्ण नदी. सैनिक या ठिकाणी कसे राहतात याची आपल्याला यामुळे कल्पना येते. आता आपण व्ह्यू पॉइंट पाहण्यासाठी चाललेलो आहोत व आपल्याला कल्पना यावी यासाठी इथे असे बंकर तयार केलेले आहेत की त्यामध्ये युद्धप्रसंगी किंवा टेहाळणीच्या वेळी सैनिक या बंकरमध्ये राहतात. या उंचावरील प्रदेशामधून संपूर्ण प्रदेशावर लक्ष ठेवता येते. अशा पद्धतीनं हे बंकर्स तयार केलेले आहेत व इथे सुद्धा सैनिकांची प्रतिकृती ठेवलेली आहे. छोट्या छोट्या झडपा ठेवलेल्या आहेत की त्यामधून या प्रदेशावर आपल्याला लक्ष ठेवता येईल. व सर्वात वरच्या बाजूला इथे व्ह्यू पॉइंट आहे. इथून आपल्याला शोक नदीचे संपूर्ण पात्र व आजूबाजूचा सर्व परिसर एका दृष्टिक्षेपात पाहता येतो. खरंच इतक्या दुर्गम ठिकाणी आपले सैनिक आपल्या देशासाठी सेवा देतात याचा खरंच आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. या ठिकाणी सुद्धा आमची भेट आपल्या महाराष्ट्रातील काही सैनिकांशी झाली, परंतु सोशल मीडियावर आपण त्यांचे फोटो अपलोड करू शकत नाही. फार आपुलकीने त्यांनी आमची चौकशी केली. इतक्या दूर घरापासून लांब जेव्हा आपली जवळची माणसं भेटतात तेव्हा खरंच किती आनंद होतो नाही?
स्मारकामध्ये अशा पद्धतीने सुंदर असे सेल्फी पॉइंट तयार केलेले आहेत व या ठिकाणी बसून आपण चहा वगैरे सुद्धा घेऊ शकतो. या संपूर्ण लेह लडाखमध्ये प्रवास करत असताना आमच्या एक गोष्ट लक्षात आली की प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीचे असे ध्वज उभारलेले असतात आणि त्यावर बोधी भाषेमध्ये श्लोक लिहिलेले असतात. लडाख परिसरामध्ये फिरण्यासाठी आल्यानंतर भेट द्यावं असं हे सुंदर असं ठिकाण आहे. शोक वॉर मेमोरियल पाहिल्यानंतर आता आपण पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. या संपूर्ण प्रवासामध्ये आपल्याबरोबर रस्त्याच्या कडेने शोक नदी वाहते आणि ग्लेशियर्सचं पाणी वितळलेलं असल्यामुळे पाणी अत्यंत गढूळ आपल्याला दिसतंय. परंतु या अतिशय सुंदर असा प्रवास आहे. संपूर्ण रस्त्याच्या कडेने आपल्याला नदीची साथ आहे. या नदीच्या नावावरूनच या संपूर्ण प्रदेशाला शोक व्हॅली असं म्हणतात. रस्ते तर तुम्ही पाहू शकता. हा संपूर्ण लडाखचा प्रदेशच अगदी अद्भुत असा आहे. सुंदर असे लँडस्केप इथे आहेत. आता सध्या आपण शोक नदीच्या किनारी थांबलेलो आहोत आणि इथे ग्लेशियर्स वितळून सुंदर असा मोठा धबधबा तयार झालेला आहे व या धबधब्याचं पाणी आपण पिण्यासाठी भरणार आहोत. अगदी हिमालयातलं मिनरल वॉटर. ग्लेशियर्सचं वितळलेलं हे पाणी अगदी क्रिस्टल क्लिअर आहे, परंतु हेच पाणी जेव्हा नदीपात्रात जातं तेव्हा ते अगदी गढूळ होऊन जातं.
उभा काढू ना.
या संपूर्ण प्रदेशाला पाणी पुरवठा या शोक नदीमुळेच होतो आणि अशा पद्धतीने नदीच्या कडेने पाणी जाण्यासाठी सोय केलेली आहे. आता तूर्तुक फक्त 5 किलोमीटर राहिलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा पुढील तूर्तुक गाव पाहण्यासाठी पुढचा व्लॉग नक्की पहा. आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.